अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचारी ए टी एममधून फक्त पन्नास टक्के पी एफ रक्कम काढू शकतील का? केव्हा आणि केवढ्या पगारावर किती रुपये काढता येतात, जाणून घ्या अधिक माहिती. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. या सुविधेअंतर्गत भविष्य निर्वाह निधी पी एफ वापरकर्ते त्यांच्या खात्यात जमा केलेली रक्कम ए टी एम मशीनद्वारे काढू शकतील. ह्यासाठी पी एफ खातेधारकाला एक विशेष कार्ड दिले जाईल, जे अगदी डेबिट कार्डसारखे असेल. E P F O A T M पैसे काढण्याचे नियम. पुढील वर्ष दोन हजार पंचवीसपासून ही सेवा सुरू होण्याची शक्यता केंद्रीय कामगार सचिव सुमिता डावरा यांनी व्यक्त केली आहे. केंद्रीय कामगार सचिव डावरा यांनी सांगितले की, नवीन प्रणालीमध्ये मृत्यू झालेल्या ई पी एफ ओ सदस्यांचे वारस देखील ए टी एमद्वारे क्ले क्लेम सेटलमेंटनंतर ए टी एममधून पैसे काढू शकतात. ई पी एफ ओ पैसे काढण्याचे कार्ड ए टी एमसारखे असेल. या सुविधेअंतर्गत भविष्य निर्वाह निधी पी एफ वापरकर्ते त्यांच्या खात्यात जमा केलेली रक्कम ए टी एम मशीनद्वारे काढू शकतील. यासाठी पी एफ खातेधारकाला एक विशेष कार्ड दिले जाईल, जे अगदी डेबिट कार्डसारखे असेल. एका मीडिया रिपोर्टमध्ये ही सेवा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार असल्याचे व्यक्त करण्यात आले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन तरतुदीनुसार एकूण पी एफ जमा रकमेपैकी पन्नास टक्के रक्कम कार्डसारख्या ए टी एमद्वारे काढता येणार आहे. तुमची नोकरी सोडल्यानंतर इतक्या दिवसांनी तुम्ही तुमच्या पी एफच्या पंच्याहत्तर टक्के पैसे काढू शकाल. पी एफ खात्यातून पैसे काढण्याच्या नियमानुसार जर एखाद्या सदस्यांची नोकरी गेली तर तो एक महिन्यानंतर पी एफ खात्यातून पंच्याहत्तर टक्के रक्कम काढू शकतो. ह्याद्वारे व्यक्ती बेरोजगारीच्या काळात त्याच्या गरजा पूर्ण करू शकते. पी एफमध्ये जमा केलेली उर्वरित पंचवीस टक्के रक्कम नोकरी सोडल्यानंतर सुमारे दोन महिन्यांनी काढता येते. जेव्हापासून E P F O सदस्यांसाठी ए टी एममधून पी एफची रक्कम काढण्याची सुविधा जाहीर करण्यात आली आहे, तेव्हापासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सदस्यांना गरजेच्या वेळी त्यांचे पैसे सहज मिळतील याची खात्री दिली जाते. खातेदाराला एक विशेष डेबिट कार्ड दिले जाईल, अगदी डेबिट कार्डसारखे असेल. E P F O A T एममध्ये पैसे काढण्याचे नियम. दोन हजार पंचवीसपासून ही सेवा सुरू होण्याची शक्यता आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.